आई, तुला कसं काय हे जमतं? बागुलबुवाच्या गोष्टी सांगून लहानपणी आम्हाला घाबरवलं. तेच मोठेपणी जेव्हा धीर खचला तेव्हा शंभर हत्तींचं बळ दिलं. माझ्या मनात काय चाललंय तुला न सांगताच कसं उमगतं? आई, तुला कसं काय हे जमतं? तुझे त्रास, तुझे आजार यांना बिलकुल महत्त्व नसतं. मला केवळ सर्दी जरी झाली तरी तुझं मन बावळतं. स्वयंपाकघरातच तू रसशाळा उघडते. धन्वंतरी तू माझी आजारास दूर पळवते. माझ्या त्रासांचं समाधान नेहमी तुझ्याकडेच कसं सापडतं? आई, तुला कसं काय हे जमतं? मी तिशी ओलांडली जरी तरी तू पाच वर्षाचीच वागणूक देतेस. मी एक पोळी मागितली जरी तरी तू दोन देतेस. माझ्या बाबतीत तर तुझंही गणित नेहमीच कसं ग चुकतं? आई, तुला कसं काय जमतं? माझ्या डोळ्यातले अश्रू तुझ्या डोळ्यात जमा होतात. माझे सारे अपराध तुझ्याच तर मिठीत क्षमा होतात. तुझ्याच आशीर्वादाने घरी सगळी सौख्य नांदतात. तुझ्याच गाण्याच्या मैफिलीत बेफिकीर मने स्वैर झुलतात. तू फक्त असलीस तरी तणावपूर्ण उधाण निवळतं. आई, तुला कसं काय हे जमतं? मी नियतीच्या पावसात भिजलो तरी पदर तुझा ओला होतो. तुझ्याच प्रेमळ फुंकरीने दुःखाचा डोंगर देखील दूर होतो. आई आहे यातील सामर्थ्य वेगळं असतं. तुझ्याच आधाराने माझं सारं जग टिकतं. प्रत्येक वेदनेच्या पहिल्या हाकेत आई हेच नाव येतं. आई, तुला कसं काय हे जमतं?